हॅलो मित्रांनो, ओंकार गोट फार्म यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर एक कमेंट आली की तुमचं शेड कसं आहे, तर त्याला शेड दाखवतो. तर मित्रांनो, ह्यो दरवाजा आहे फ्रंटचा, पहिला दरवाजा आहे ह्यो. इथून आतमध्ये जायचं. इथं शेळ्या बांधलेल्या आहेत मित्रांनो, सगळ्या सगळ्या शेळ्या बसल्यात मित्रांनो निवांतमध्ये. आणि मित्रांनो, हे पाणी प्यायला त्यांना केलं तर पण याच्यातलं शेवाळ होते, ते घाण होते पाणी, म्हणून याच्यात काय पाणी ठेवत नाही. इथं कॉक पण केलेला आहे. आणि मित्रांनो, या त्यांना घास खायला गव्हाण इथे, हो काय, दोन गव्हाण इथे आणि इकडे एक मोठी आणि आतमध्ये पण आहे. त्यांना बसायला कट्ट्यान ते केलं ते. इथं पहिली गायांची गाय गव्हाण होती, ती बुजवून टाकलेली आहे. मस्त मोठं आहे शेड मित्रांनो. तिथं पण एक कॉक आहे आणि इथं बांबूचं लावलेलं आहे, बांबू लावलेलं आहे. म्हणजे ही बाहेरचं वेगळं आणि आतमधलं वेगळं. तर मित्रांनो, पहिले एक घर आहे, हे घराला खेटूनच केलेलं आहे शेड. इथं दरवाजा आहे एक आतमध्ये जायला. गरम व्हायचं उन्हाळ्यात म्हणून त्यांना फॅन पण बसवलेला आहे तिथं. हे अशा पद्धतीने शेड आहे मित्रांनो. इथून कडानी जाळी ती लावून एकदम पॅक केलेलं आहे, बघू शकता. एकदम निवांत मध्ये शेळ्या बसल्यात मित्रांनो. बघा, सगळ्या बसल्यात. आणि मित्रांनो, बघा, ही करडांना जाळी केली करडं ठेवायला. याच्यात 12 ते 13 करडं बसतात बारकाले, पण आता काय करडं नसल्यामुळे त्याच्यात कांदे आणि तीन टाकून ठेवलेलं आहे. सगळे कांदे आणि ती टाकून ठेवले. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचं आपले शेड आहे. पत्र टाकलेले आहेत वर, सगळे पॅक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.